मुळचंदमध्ये आल्यावर आपल्याला मिळणार आहे प्रशस्त पार्किंग, टू व्हीलरचं आणि फोर व्हीलरचं सुद्धा. सिंहगड रोड लगतच असलेलं आपण मुळचंद मिलच्या शोरूमवरती आहोत आज. नमस्कार, मी क्षितिजा, आपले चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला घेऊन आले आहे सिंहगड रोडवर असलेल्या, सिंहगड रोडच्या अगदी जवळ असलेल्या मुळचंद मिलच्या नवीन शोरूममध्ये. इथे आपल्याला खूप सुंदर सुंदर प्रकारचे आणि फॅमिलीसाठीचे आउटफिट्स खरेदी करता येणार आहेत. आपल्याला इथे एकाच छतासाठी सगळ्यांसाठी शॉपिंग करता येणार आहे. आणि आज खासियत म्हणजे नुकतीच दिवाळी झालेली आहे, लग्नसराई सुरू होते आहे, तर त्यांच्याकडे पैठणीमध्ये, साड्यांमध्ये ग्रूम कलेक्शन, ब्राईड कलेक्शन, लहान मुलांसाठी अतिशय सुंदर सुंदर आणि नवीन नवीन व्हरायटीज आलेल्या आहेत. तर आपण त्या सगळ्या एक्सप्लोर करूयात. चला.
नमस्ते मॅडम, या.
मी आता तुम्हाला घेऊन आले आहे जेंट्स कलेक्शनमध्ये. इथे खूप छान छान व्हरायटी आहेत. आपण इथे नरेंद्र सरांना भेटूयात. नमस्कार नरेंद्र सर.
नमस्ते मॅडम, नमस्ते. मुलचंद मिल सिंहगड स्टोअरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
आपल्याला इथे काय काय व्हरायटी बघायला मिळेल सर?
आपल्या ॲथनिक डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला शेरवानी, नवाबी, अचकन पॅटर्न, जोधपुरी कुर्ता, जॅकेट्स अशा टाईपच्या असंख्य व्हरायटी आहेत. त्याचबरोबर blazer, two piece, five piece blazer, designer piece असतात त्याच्यात वेगवेगळ्या टाईपचे, ते सर्व कलेक्शन्स तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
म्हणजे ग्रूमचं कमाल कलेक्शन इथे अवेलेबल आहे आणि पर्वणीच आहे ही, त्याच्यामुळे ज्यांचे ज्यांचे लग्न ठरलेले आहेत, ठरायचे आहेत, त्यांनी इथे या. इथे खूप छान छान व्हरायटी अवेलेबल आहे.
त्याचबरोबर आपण जे कलेक्शन्स पाहणार आहे, महाराष्ट्रात सर्वात वाजवी दरात आमचे कलेक्शन्स आहे. सर्व जे प्रोडक्ट्स आहे आमच्या मिल रेटमध्ये अवेलेबल राहणार आहे, तर सर्व ग्राहकांनी त्याचा लाभ घ्यावा.
मुळचंद मिलमध्ये आलेल्या प्रत्येक ग्राहकाचं इथे टाळ्यांच्या गजरात स्वागत केले जाते. अत्यंत युनिक पद्धतीनं प्रत्येक ग्राहकाला प्रोत्साहित केलं जातं. खूप खूप आनंदात आणि उत्साहात त्यांचं स्वागत केलं जातं. लग्नाच्या विधींमध्ये पेशवाईसारखा कुर्ता आपण वेअर केला नाही तर काय वेअर केलं? इथे बघू शकता तुम्ही, मुळचंद मिलमध्ये पेशवाईचा एवढा सुंदर पेहराव आपल्याला विकत घेता येणार आहे आणि तेही खूप छान ॲक्सेसरीजनी भरलेला. आपल्याला प्रत्येक ॲक्सेसरीज ही वेगळी वेगळी सुद्धा घेता येणार आहे. तुम्ही बघू शकता, याला खूप छान हाय वेस्ट बेल्ट आहे, जाड बेल्ट आहे. आपल्याला त्याच्यामुळे दुपट्टाही खूप छान कॅरी करता येईल. कुठल्याही प्रकारचं टोचणार नाही. आता हे कसं कॅरी करू असं होणार नाही आणि खूप सुंदर लुक तयार होणार आहे याचा. ड्रेसची किंमत आहे, या ड्रेसची रेंज सुरू होते 2600 रुपयापासून आणि ॲक्सेसरीज तो आपण वेगवेगळ्या घेऊ शकतो. याच्यामध्ये आपण फेटा, गळ्यातली माळ, दुपट्टा आणि मोजडी या ॲक्सेसरीज आपल्याला लागेल तशा, म्हणजे हव्या असेल तर घेऊ शकतो, नको असतील तर फक्त कुर्ताही तितकाच सुंदर दिसतो आणि त्याची रेंज आहे 2600 रुपये आणि ती अगदी अफोर्डेबल आहे.
तुम्ही आता जो मॅनिक्युनला पेशवाई कुर्ता पाहिला आहे त्याच्यात भरपूर कलर ऑप्शन्स रेडी आहे.
तुम्ही बघू शकता इथे काय सुंदर सुंदर आणि ह्यूज व्हरायटी आहे. तुम्ही एकदा मुळचंद मिलला नक्की भेट द्या. नवाबी आणि अचकलमध्ये कमाल व्हरायटी आहेत. इथे पूर्ण नवाबी कलेक्शन आपण बघू शकतो. शेरवानीच्या, फेट्याच्या सुंदर सुंदर आणि काय कमाल व्हरायटीज अवेलेबल आहेत इथे.
हां, एकच मिनिट.
शेरवानीच्या कमाल व्हरायटी, व्हायब्रंट कलर आणि कमाल डिझायनर पीस इथे अवेलेबल आहेत.
अच्छा, मी कॉल करून पाहतो. हा पॅटर्न आहे नवाबी आणि याच्यातलं एक नवीन व्हर्जन आलं आहे आजकन, 2700 रुपयापासून ते 5000 पर्यंत आणि साईज आहे 36 पासून ते 44, 46 पर्यंत.
सर मला सांगा आता हा काय पॅटर्न आहे आणि याची रेंज काय स्टार्ट होते?
हा पॅटर्न आहे आजकन. जॅकेट हे सेपरेट असतं, हे वेगळं असतं जॅकेट्स याच्यातलं.
खूपच छान आणि काय कमाल पॅटर्न आहे सिक्वेन्सवर, तर खूपच सुंदर आहे.
आचकन आणि नवाबी हा जो पॅटर्न्स आहे हा एंगेजमेंट, रिसेप्शन या फंक्शनसाठी वापरता येणार आहे आणि सायडरसाठी सर्वात महत्त्वाचं नवरदेव नवरी यांचे भाऊ असेल, वडील असेल, चुलते असेल, यांच्यासाठी हा पॅटर्न खूप ट्रेंडमध्ये आहे. ह्या सेक्शनमध्ये तुम्हाला जोधपुरी पाहायला भेटणार आहे. सुंदर सुंदर असं कलेक्शन जोधपुरीचं तुम्ही पाहू शकता. मटेरियल पण खूप चांगल्या प्रकारचं वापरलेलं आहे आणि स्पेशली आमच्या डिझायनरनी डिझाईन केलेल्या जोधपुरी तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
मस्त.
या सेक्शनमध्ये तुम्हाला वैदिकसाठी बाराबंदी कुर्ता पण पाहायला भेटणार आहे, धोती उपरणं ते पण पाहायला भेटणार आहे.
वाव, खूपच छान. म्हणजे धोती, उपरणं, जोधपुरी, फेटा, बाराबंद कुर्ता हे सगळं आपल्याला इथे बघायला मिळणार आहे.
आता आपण बघूया जोधपुरीमधले काही पॅटर्न्स मी दाखवतोय मी तुम्हाला.
जोधपुरीची इथे कमाल रेंज अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता काय छान व्हरायटी इथे आहे. कलर कॉम्बिनेशन तर जबरदस्त आहे.
जोधपुरीमध्ये तुम्हाला 2200 रुपयापासून स्टार्ट होणार आहे आमच्याकडं. म्हणजे ह्या रेटमध्ये कुठेच भेटणार नाही.
वाव,
डिझायनर पीस 2200 रुपयापासून सुरुवात होणार आहे, तर 3,500-4 हजारपर्यंत पूर्ण आमचं चांगल्यात चांगला कलेक्शन्स तुम्हाला भेटणार आहे. जोधपुरीमध्ये तुम्हाला 36 साईजपासून तर 48 यानी बिगेस्ट साईज पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
खूप छान छान डिझाईन आणि व्हायब्रेंट कलर, प्रत्येक फंक्शनला सूट होईल असे डिझाईन्स इथे अवेलेबल आहेत.
आता आपण पाहणार आहे बाराबंदी कुर्ता. याच्यात क्रीम आणि ऑफ व्हाईट अशा टाईपचे कलर बेस असतात आणि नवरीची जी साडी असेल त्या साडीशी मॅचिंग सोहळा आणि उपरणं पण अवेलेबल असतं.
याच्यामध्ये खूप साऱ्या सायझेस अवेलेबल आहेत. आणि याची सर प्राइस काय सुरू होते?
कुर्त्याची प्राईस जाणार 2200 रुपये, सोहळं आणि उपरणं हे 650 रुपये. म्हणजे अवघ्या कमी रेटमध्ये तुमचा पूर्ण एक ड्रेस चांगला तयार होतोय वैदिकचा.
ड्रेस? हो, आणि वैदिक पद्धतीच्या लग्नांसाठी हा तर पेहराव हा झालाच पाहिजे, इतका सुंदर पेहराव आहे हा. आणि सोवळं आणि उपरणं आपल्याला मॅचिंग करून घेता येणार आहे आणि त्याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर कलर ऑप्शन आहेत. म्हणजे नवरीच्या साडीला मॅचिंग असं किंवा आपल्या पार्टनरच्या साडीला मॅचिंग असं करून आपण हे वेअर करू शकतो आणि ते कमाल लुक देणार आहे. सोहळा पण बघू शकता, इथे इलॅस्टिक आहे, नाडीसुद्धा दिलेली आहे. हे फ्री साईज आहे, कुठल्याही साईजला हे एकदम व्यवस्थित बसतं. आणि हे उपरणं आहे, तुम्ही याची लांबी बघू शकता, मोठीच्या मोठी साईज आपल्याला याची बघायला मिळते आणि हे वेअर केल्यावर तर खूपच सुंदर दिसणार आहे. जर तुम्हाला फक्त सोहळा आणि उपरणं हवं असेल तर तेही इथे उपलब्ध आहे आणि याची रेंज फक्त 650 रुपयापासून सुरू होते. 5000च्या पुढील शेरवानीवर मिळणार आहे हळदीसाठीचा ड्रेस फ्री. मूळचंद मिल्सच्या डिझायनर्सनी डिझाईन केलेल्या कमाल व्हरायटी आपल्याला इथे बघायला मिळतील. अतिशय सुंदर सुंदर डिझाईन केलेल्या आहेत या आणि याची रेंज सुरू होते 5100 पासून ते अगदी 15,000 पर्यंत. याच्यातले तुम्ही पॅटर्न, डिझाईन, थ्रेडवर्क बघू शकता, काय सुंदर आणि तितकेच आकर्षक आहेत. आणि प्रत्येक शेरवानीचा एक वेगळा आणि नवीन लुक तयार होत आहे. नवरदेवासाठी तर खूप खूप सुंदर आणि आकर्षक अशा या शेरवानी आहेत आणि रेंजही अगदी अफोर्डेबल. इतक्या सुंदर सुंदर शेरवानी आहेत, पण मला आश्चर्य वाटतं की याचा रेट मार्केटपेक्षा एवढा कमी कसा सर? आता आम्हाला ते सांगा बरं.
याचा रेट कमी याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की याची स्वतः मॅन्युफॅक्चर आम्ही आहे. मॅन्युफॅक्चर आम्ही स्वतः असल्यामुळे आणि डिस्ट्रीब्युटर पण आम्हीच आहे, त्यामुळं कस्टमरचे पैसे वाचत आहे.
त्यामुळे
मॅन्युफॅक्चर झाल्यानंतर डायरेक्ट कस्टमरला देतो आहे. म्हणजे मिल टू ग्राहक हे आमचं ब्रीद वाक्य आहे. मुलचंद मिलचं ब्रीद वाक्य आहे मिल टू ग्राहक. आमच्या ग्राहकांना मिलमध्ये ज्या रेटमध्ये बनल्या जातो त्या कमीत कमी रेटमध्ये दिल्या जावं हा आमचा नेहमी प्रयत्न असतो.
त्याच रेटमध्ये. याच्यामध्ये सर आपल्याला काय काय व्हरायटीज बघायला मिळणार आहेत?
याच्यामध्ये तुम्हाला शेरवानीमध्ये माझ्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या डिझायनर्स केलेल्या शेरवानी असतात. 5100 ते 15 ते 16,000पर्यंत जास्तीत जास्त हेवी डिझाईन्सचे शेरवानी असतात. मार्केटमध्ये जो शेरवानी 40,000 रुपयाला असतो तो आमच्याकडे 12 ते 15,000 रुपयाच्या रेंजमध्ये बसतो. म्हणजे कस्टमरचे एवढे पैसे वाचत आहे शेरवानीमध्ये. आणि तुम्हाला याच्यात एक्सेसरीज जी हवी असेल तर एक्सेसरीजमध्ये तुम्हाला फेटा भेटेल, माळ भेटेल, शॉल मिळेल, मोजडी अशा टाईपच्या असंख्य एक्सेसरीज असतात, जेणेकरून ते आपल्याला सेपरेट घेता येतात.
फेट्यामध्ये आपल्याला खूप वेगवेगळे व्हेरिएशन्स, असंख्य कलर्स आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. वेगळा एक फेटा इतका युनिक आणि वेगळा आहे ना की तो हवाच इतका छान वाटतोय. टक्सिडोसचं, ब्लेझरचं, जॅकेटचं अतिशय सुंदर सुंदर आणि अतिशय कमाल कलेक्शन इथे अवेलेबल आहे.
आता आपण ब्लेझर बघणार आहोत. आपल्याला ऑफिस वेअरसाठी किंवा असे छोटे मोठे ऑकेजन वगैरेसाठी यूज करण्यासाठी एक ब्लेझर आपल्या 5 पीसमध्ये बघणार आहोत, विदाऊट शॉल कलर, म्हणजे ऑफिस वेअरसाठी सूट. त्याच्या आतमध्ये जसं की आपल्याकडे रेंज स्टार्टिंग आहे 4000 पासून ते 10,000 पर्यंत आपल्याकडे रेंजेस आहेत. आता आपण बघणार आहोत प्लेनमध्ये. प्लेनमध्ये असा शॉल कॉलर पॅटर्न आहे, ह्याच्या आतमध्ये व्हाईट शेड येतो, पूर्ण असा अगदी डिसेंट लुक आहे ग्लेझिंगमध्ये.
वाव, मस्त. आणि हा आपल्याला कॉर्पोरेटसाठी पण वापरता येईल.
ह्याची प्राइस रेंज येस, छोटे मोठे ऑकेजन, बर्थडे पार्टीज किंवा एंगेजमेंट, रिसेप्शन या प्रकारे पण यूज करू शकतात किंवा सायडर लुकसाठी पण आहेत. हा तसाच बघू शकतो आपण पॅनल वर्क म्हणजे शोल्डर पूर्ण एम्ब्रॉयडरी म्हणजे वर्क केलेला आहे, डिझायनर वर्क असा मिरर वर्कमध्ये, शॉल कॉलरमध्ये.
खूपच सुंदर.
ह्याच्या कॉलरला पण पूर्णपणे वर्क केलेला आहे.
हो, ते कॉलरला वर्क आहे.
येस, आणि आरमानी फॅब्रिकमध्ये. आणि ह्याची प्राइजेस आपल्याकडे स्टार्टिंग आहे 4000 पासून ते 8000 पर्यंत अशी प्राइजेस आहेत आपल्याकडे. असे आपल्याकडे कलेक्शन पाहायला मिळणार आहेत सिंहगड रोड, माणिकबाग, मुलचंद मिलमध्ये.
येस,
आता आपण पाहणार आहोत 5 पीसमध्ये पॅटर्न्स, म्हणजे जेणेकरून हा वरचा ब्लेझर येतो, हा रिमूव्ह केला की तुम्ही शर्ट आणि हा एक लुक तुम्ही फोटोग्राफीसाठी एक वेगळा लुक वेअर करू शकता. हा वेस्टकोट हा येणार, त्यासोबतच असा रेडीमेड टाय येणार आहे, आतमध्ये असं टक्सिडो म्हणजे पार्टीवेअर शर्ट आहे विथ त्याला पॅन्ट फॅब्रिक येणार सेम कलरचा, 2 पीस आणि सिंगलमध्ये ब्लेझर्स.
वाव, कलेक्शनच फार छान दिसतंय.
हा असा सिंगलमध्ये येणार आहे, जसे करून आपल्या ऑफिस वेअरसाठी कंपल्सरी लागणारा ब्लेझर आहे. आपल्याकडे त्याची प्राइस रेंज आहे फक्त 1195 रुपये.
याची प्राइस रेंज आहे फक्त 1195 रुपये.
हा ऑफिस वेअरसाठी वेअर केला जाईल तुम्हाला, खालती काही काउंटर्स पॅन्ट चालेल किंवा सिमिलर जरी आपल्याला घ्यायचे असेल सिमिलर पॅन्ट्स पण आहे, आतमध्ये लाईट शर्ट्स वेअर करू शकता. तसंच आपण अजून एक पाहणार आहोत तो कॅज्युअल ब्लेझर्स. हा आपल्याला जीन्सवरती पण वेअर करता येईल, आतमध्ये राऊंड नेक टी शर्ट्स तसेच शर्ट्स वेअर करता येईल.
नॉर्मल छोट्या मोठ्या ओकेजनला किंवा फोटोशूटसाठी, पार्टी अटेंड करण्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. याची प्राइस रेंज आपल्याकडे 1450 रुपये फक्त. अशा प्रकारे अजून एक असून बघणार आहोत, इम्पॉर्टंट फॅब्रिकमध्ये येतो चेक्स, ब्रॉकेट चेक्स. ह्याचे पण आता हा ट्रेंडिंगमध्ये पॅटर्न आहे. याची प्राइस रेंज आहे फक्त 1895 रुपये.
वाव, इम्पोर्टेड फॅब्रिक आहे हे. 1895 रुपयाची रेंज आहे. सुंदर.
तशा प्रकारेच आपण अजून एक बघणार आहोत चेक्समध्ये. हा office wear, casual plus party wear असं यूज होणारा पॅटर्न आहे. हा टू पीस आहे. हा ब्लेझर विथ त्याला सेम कलरचा आपण फॅब्रिक दिलेलं आहे. ह्याची प्राइस रेंज आहे फक्त 3000 रुपये.
वाव, मस्त.
जे आता आपण पाहिलेलेच आहेत सगळे कलेक्शन, त्याच्यामध्ये आपल्याकडे कलर रेंज पण भरपूर खूप खूप अवेलेबल आहेत आणि साईज रेंज पण खूप अवेलेबल आहेत. तर तुम्हाला सर्व प्रकारचे साईज आणि सर्व प्रकारचे असे कलर्स रेंज अवेलेबल मिळतील आपल्याकडे.
शुअर. आता आपण ह्यूज कलेक्शन बघूयात आणि त्यात आहेत सिल्कचे कुर्ते आणि याची कमाल रेंज इथे अवेलेबल आहेत. सरांकडून आपण याची डिटेल इन्फॉर्मेशन घेऊयात.
आता आपण सिल्क कुर्ते पाहणार आहे. आमच्याकडं 600 ते 650 पासून सिल्क कुर्त्याची स्टार्ट होणार आहे. 600 ते 650 म्हणजे हा आमचा मिल रेट. मार्केटमध्ये जो पीस 1500 रुपयाला भेटतो तो आमच्याकडे 650 ते 700 रुपयाला भेटतो.
मस्त.
हा आमचा मिल रेट असतो, म्हणजे मार्केटपेक्षा तुमचे खूप पैसे वाचणार इथे. आमच्याकडे 600 ते 650 पासून रेंज स्टार्ट होणार आहे. मार्केटमध्ये 1500 ते 1600 रुपयापर्यंत जो कुर्ता भेटतो तो आमच्याकडे मिल रेटमध्ये म्हणजे 600 ते 650 रुपयाला मिळतो. आणि त्यामध्ये तुम्ही भरपूर सारी अशी व्हरायटी पाहता येईल, भरपूर सारं कलेक्शन्स, वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन. आता मी तुम्हाला एक पीस दाखवतोय, येलो कलरचा कुर्ता. तुम्ही हळदीची जी थीम असेल त्याच्यात पण तुम्ही वापरू शकता.
वाव,
याचं मटेरियल पहा, याची फिनिशिंग पहा, हे चांगल्या क्वालिटीचं मटेरियल यूज केलेलं आहे, तुम्ही स्क्रीनमध्ये पाहू शकता.
हो, सिल्कचा कुर्ता आहे हा. खूप छान याच्यावरती वर्क केलेला आहे. आत लायनिंग दिलेली आहे. हळदीला, मेहंदीला आणि इतर कुठल्याही फंक्शनला आपण हा वेअर करू शकतो आणि कमाल दिसणार आहे. आता आपण इथली लखनवीमधली कमाल व्हरायटी बघूयात. इथे लखनवीमध्ये सिक्वेन्स वर्क असलेले कमाल व्हरायटी अवेलेबल आहे. आपण ती बघूयात. आता सर आम्हाला डिटेलमध्ये सांगा.
या आपण आता लखनवीचं कलेक्शन पाहणार आहे. लखनवीमध्ये तुम्हाला 800-900 पासून रेंज स्टार्ट होणार आहे. साधारण 1600-1700 पर्यंत सुंदर सुंदर असे पीस, वेगवेगळे सुंदर असं मटेरियल वापरलेलं असेल.
वाव, सुंदर. आणि त्याच्यावर सिक्वेन्स वर्क असल्यामुळे ते खूप छान चमकत आहे.
या टाईपचं पाहू शकता,
मस्त, खूपच छान.
एकदम प्रीमियम क्वालिटीचं मटेरियल याच्यात वापरलेलं असतं.
कलरही एकदम व्हायब्रंट आहे. डेसाठी, नाईटसाठी तुम्हाला कुठलाही लुक कॅरी करता येईल आणि इझी होईल, इतके छान ते मटेरियलही आहे. कॉटनच्या आणि सिल्कच्या मटेरियलवरती इथे सिक्वेन्स वर्क केलं जातं. त्याच्यात तो लखनवी कुर्ता म्हणजे एकदम कमाल लुक येतो आणि कुठल्याही फंक्शनला एकदम चार चांद लागतील इतके सुंदर त्याचे डिझाईन्स आहेत. आहे की नाही कमाल कलेक्शन?
आता आपण वळूयात कॉटन कुर्तीजकडे. कॉटन कुर्तीजची खूप छान रेंज यांच्याकडे अवेलेबल आहे आणि त्याची प्राइस रेंज सुरू होते अगदी 295 पासून.
तुम्ही घरातले छोटं मोठं फंक्शन असो, देवदर्शन असेल, छोटी मोठी पूजा विधी, त्याच्यासाठी तुम्ही वापरू शकता. आणि चांगल्या क्वालिटीचं कॉटन आहे, हे वॉशिंग कॉटन आहे, आफ्टर वॉश हे सिंक होणार नाही आहे.
वाव.
आणि रेंज 295 रुपये, म्हणजे महाराष्ट्रात सर्वात कमी रेटमध्ये आमच्याकडे कॉटन कुर्ती अवेलेबल असते. याच्यात भरपूर असे कलर्स अवेलेबल राहणार आहे. 8 ते 10 कलर्स याच्यात अवेलेबल असणार आहे.
वाव. आणि याचे कलरचीही गॅरंटी आहे ना सर? कलर?
कलर हे वॉशिंग कॉटन असल्यामुळं कलरचा काय प्रॉब्लेम येत नाही, आजपर्यंत आला नाही आणि 100% तुम्हाला पण येणार नाही.
येस. <laughs> हा कुर्ता सेट आहे, याच्या खाली तुम्हाला बॉटम सुद्धा मिळणार आहे आणि घातल्यावरती तर अतिशय सुंदर दिसणार आहे. इथे सायझेसही आपल्याला सगळ्या मिळणार आहेत, अगदी मीडियमपासून ते डबल ट्रिपल एक्सेलपर्यंत, म्हणजे 38 पासून ते 44, 46 पर्यंत इथे सगळ्या सायझेस अवेलेबल आहेत. कॉटन कुर्ते तेही प्रिंटेडमध्ये, त्याची कमाल रेंज इथे अवेलेबल आहे आणि सायझेसही आपल्याला अगदी स्मॉलपासून ते 50 साईज, म्हणजे 30 साईज टू 50 साईज आपल्याला इथे बघायला मिळणार आहे.
कॉटन कुर्त्यामध्ये आपल्याकडं 38 साईजपासून तर 50 साईज यानी की बिगेस्ट साईज पण तुम्हाला अवेलेबल होणार आहे. याच्यात रियॉन, हँडलूम, चंदेरी अशा वेगवेगळ्या टाईपचा चांगल्या क्वालिटीचं कॉटन वापरलेलं आहे. प्रिंट पण तुम्ही पाहणार एकदम ट्रेंडमध्ये ज्या प्रिंट्स आहेत ते आमच्याकडे अवेलेबल असतात. रेंज जाणार साधारण 650 पासून तर तुम्हाला 950 पर्यंत चांगल्या क्वालिटीचा कॉटन सेट, पूर्ण कुर्ता सेट जाणार आहे. याच्या संग तुम्हाला बॉटम्स पण भेटणार आहे.
अतिशय सुंदर सुंदर आणि अगदी व्यवस्थित, काय म्हणता येईल त्याला, आकर्षक असं काम केलेले खूप सुंदर सुंदर कॉटनचे कुर्ते आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत.
आता आपण पाहणार आहे मोदी जॅकेटचं कलेक्शन्स. मोदी जॅकेट्समध्ये कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये जे कस्टमर काम करताय त्यांच्यासाठी आमच्याकडे खूप सारी व्हरायटी असते. आणि सर्वात महत्त्वाचं 695 पासून रेंज स्टार्ट आहे. आणि तुम्हाला एक पीस मी ओपन करून दाखवतो. इतका सुंदर क्वालिटी वापरलेली आहे, फॅब्रिक पण चांगलं आहे, पॉकेट स्क्वेअर दिलेला आहे, खूप सुंदर असं.
वाव, खूपच छान आहे, खूपच सुंदर, सिम्पल आणि एकदम सोबर, म्हणजे कामाच्या ठिकाणी घालण्यासाठी ते एकदम परफेक्ट आहे. याच्यामध्ये आपल्याला अप्रतिम कलर व्हरायटी बघायला मिळतील आणि एक एक कलर अगदी अगदी युनिक आहे. कामाच्या ठिकाणी कॉर्पोरेट वर्कसाठी आपल्याला हे वापरता येणार आहेत, वेअर करता येणार आहेत आणि ते कमाल लुक देणार आहेत. कलर कॉम्बिनेशन तर खूपच छान आणि व्हरायटीही तितकीच सुंदर आहे. मोदी जॅकेटचे फंक्शनलसाठी वापरण्यासाठीचे अगदी designer designer piece, designer designer variety इथे अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये आपल्याला वेल्वेट, पैठणीचा डिझायनर असा वेगळा डिझायनर असा आणि अगदी युनिक युनिक मोदी जॅकेटचे पॅटर्न आपल्याला इथे बघायला मिळतील. आणि याची रेंज सुरू होते अगदी 900 पासून ते 1250 रुपयापर्यंत.
आपल्याकडं मोदी जॅकेटचं कलेक्शन खूप चांगल्या प्रकारचं असतं. ऑफिशियल मोदी जॅकेट्स पण असतात जे कॉर्पोरेट क्षेत्रातले जे कस्टमर त्यांच्यासाठी असतात. आणि आपल्या घरी फंक्शन आहे, आपल्या नातेवाईकांसाठी, बाकीच्या सर्वांसाठी ऑल जॅकेट्स अवेलेबल असतात.
आता हे जे जॅकेट्स आहे वेल्वेट जॅकेट, एकदम सुंदर टाईपची डिझाईन्स केली आमच्या डिझायनरनी आणि मटेरियलची तुम्ही फिनिशिंग पाहू शकता किती सुंदर टाईपची फिनिशिंग्स आहे.
हो हो, अतिशय सुंदर आहे.
हे जाणार तुम्हाला 1250 रुपयात. मार्केट रेटमध्ये हा तुम्हाला 1850पर्यंत असतो, आमच्याकडे फक्त 1250पर्यंत जाईल तुम्हाला.
मस्त.
लग्न समारंभ म्हणजे मॅचिंग आलंच, साडीशी मॅचिंग लागतं, मॅचिंग शिवाय तर पुढची खरेदी होत नाही.
बरोबर.
त्याच्यासाठी आमच्याकडं वेगवेगळ्या टाईपचे पैठणी जॅकेट्स पण अवेलेबल असतात.
खूपच सुंदर आहे हा.
खूप सुंदर पैठणी जॅकेट जे साडीचे जेवढे पण बेस असणार तेवढे बेस याच्यात अवेलेबल असतात, जेणेकरून साडीशी प्रॉपर मॅचिंग जाणार आहे.
हो, खूपच छान,
आता आपण कलेक्शन्स पाहणार आहे सेमी इंडो वेस्टर्न्स. नवरदेवाचे एंगेजमेंट असेल, एंगेजमेंटसाठी हा पॅटर्न खूप असा ट्रेंडमध्ये आहे. आता मी तुम्हाला जो दाखवतोय हा जॅकेट्स कन्सेप्ट आहे. जॅकेट्स कन्सेप्ट हे जॅकेट अटॅच असणार आहे, हा पूर्ण सेट असणार आहे. याच्यात अजून दुसरा एक पॅटर्न्स आहे नवाबी. नवाबी पण मी तुम्हाला दाखवतोय. नवाबी कन्सेप्ट पण खूप ट्रेंडमध्ये आहे.
खूपच छान.
आता तरुणांमध्ये ही फॅशन खूप आहे. जो आता याचबरोबर याचा रेट सांगतोय, रेट आतो याचा 2700 रुपयापासून तर 3200 रुपयापर्यंत. साईज असते 36 पासून ते 44, ऑल साईज अवेलेबल असतात आणि भरपूर सारं कलेक्शन्स, कलर्स ऑप्शन अवेलेबल असतात. तुम्ही हे कलर्स पण याच्यात पाहू शकता.
नवरदेवासाठी, एंगेजमेंटसाठी किंवा सायडर्ससाठी जे नवरदेवाच्या म्हणजे वडिलांसाठी वगैरे त्यांच्यासाठी ही खूप छान कलेक्शन आहे. लग्नामध्ये, एंगेजमेंटमध्ये ते सहज वेअर करू शकतात. खूप छान छान आणि डिझायनर पॅटर्न इथे अवेलेबल आहेत. जॅकेट तर हे अतिशय सुंदर दिसतंय वेअर केल्यावरती आणि नवाबीचे पॅटर्नही अतिशय सुंदर सुंदर आहे. ते छान छान आणि वेगवेगळे पॅटर्न बघण्यासाठी सिंहगड रोड मुलचंद मिलला नक्की भेट द्या. यामध्ये खूप व्हरायटीज अवेलेबल आहेत.
यामध्ये भरपूर व्हरायटी आहे. हे आमचं फॅब्रिक सेक्शन आहे. इथं तुम्हाला पॅन्ट्स भेटेल, Armani pants, jeans, cottons pants आणि शर्ट पीस, पॅन्ट पीस याच्यासारख्या असंख्य व्हरायटी पाहायला भेटेल.
नमस्कार.
जीन्स पॅन्ट तो हा ट्रेंड आहे यंग मुलांसाठी. चांगल्या फिटिंगच्या जीन्स पॅन्ट, चांगल्या ब्रँडच्या जीन्स पॅन्ट आमच्याकडं खूप पॉप्युलर आहे. खास या कलेक्शनसाठी आमच्याकडे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून कस्टमर आमच्याकडे येत आहे. आता आपण या सेक्शनमध्ये पाहणार आहे formal shirts, casual shirts, partywear shirts, शर्टचं असंख्य कलेक्शन्स, चांगली व्हरायटी, चांगली फिटिंग्स या टाईपचं कलेक्शन आपल्याला पाहायला भेटणार आहे. आमच्याकडे पाहिजे ती व्हरायटी पाहायला मिळते.
मुळचंदमध्ये शॉपिंग करण्याचा मोह काही मला आवरला नाही आणि एवढी शॉपिंग केली आहे. शिवाय मागच्या वेळेसच्या खरेदीवरती मला 2.5 पॉईंट्स मिळाले होते आणि या खरेदीमध्ये मी ते रिडीम केलं आहे आणि त्यावर मला डिस्काउंटही मिळालं आहे.
मुळचंद मिलच्या सिंहगड ब्रँचचा डिटेल ॲड्रेस मी स्क्रीनवरती देते आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देते आहे, तो चेक करायला अजिबात विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण इथला ब्रायडल कलेक्शन बघूयात. शिवाय महिलांसाठीचे साड्यांचे अनेको अनेक प्रकार बघूयात, कुर्तीचे प्रकार बघूयात, लहान मुलांसाठीचे कपडे बघूयात. सो नेक्स्ट व्हिडिओ पाहण्यासाठीही अजिबात विसरू नका, वेट करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आपले चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.